नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात B B G news Tumsar. आपण आलेलो आहोत भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यामधील तामसवाडी या गावामध्ये, जिथे कपासीची लागवड सुरू आहे. पूर्वी असं बोललं जात होतं की अमरावती, अकोला, बुलढाणा, काटोल या भागामध्येच कपास होतो, परंतु तामसवाडीतील प्रगत शेतकऱ्यांनी हा प्रयोग करून पाहिला आणि ते यशस्वीसुद्धा झाले. या यशस्वीपणामुळे त्यांना खूप लाभ झाला. जी पारंपरिक शेती होती धानाची, ती सोडून आता हे कपासीच्या मागे लागलेले आहेत. आणि ही वास्तविकता आहे की आता शेतकऱ्यांना धान उत्पादन करणे परवडत नाही, म्हणून आता शेतकऱ्यांनी का म्हणून या कपासीकडे वळावे. सोबत आहे तामसवाडीतील प्रगत शेतकरी चुन्नीलालजी अ, बारबैले.
माझे पूर्ण नाव चुन्नीलाल कचरू बारबैले, माजी उपसरपंच तामसवाडी. माझ्याकडे सहा एकर शेती आहे. तर काही भागामध्ये धानाची शेती घेतो आणि हे नवीन लागवड म्हणजे आता अकरा वर्ष झाले पण परवडत नव्हता, तरी पण मी आता हे याही वर्षी लावलं आहे. तीन एक एकरात लावून बी झाली माझी आणि हे लावत बी आहे. तर त्याचप्रमाणे मागील वर्षी लावलं आणि दोन तीन वर्ष झाले लावून राहिलं तरी आम्हाला हे शेती परवडत नाही. सरकारने कापसाचाही भाव बहुत कमी केला आहे आणि बरोबर भाव मिळत नाही. उत्पादन खर्च जास्त आहे, यापासून नफा कमी मिळतो. आम्हाला पर्याय नाही म्हणून ही शेती करत आहे. सरकारने यापुढे शेतकऱ्याकडे लक्ष द्यावे, चांगल्याच प्रकारे कापसाला भाव द्यावे, ही माझी नम्र विनंती आहे.